नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. 8 जुलै रोजी जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी सोहळा 2024 इंदापूर तालुक्यातील सणसरवरून अंथुर्णे मुक्कामी निघाला. यावेळी पालखी सोहळ्यातील पायवारी करत असलेल्या सर्व भाविक भक्तांना मौजे लासुर्णे येथे अल्पोपहार म्हणून चिवडा व लाडूचे पाकिट वाटण्यात आले. हा उपक्रम तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात देखील राबविला जातो. याचे आयोजन भारतीय जनता पक्ष ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष गजानन वाकसे मित्रपरिवार यांनी केले होते. यावेळेस अल्पोपहाराची 25,000 पाकिट व बरोबर छोटी पाण्याची बाटली देण्यात आली. यावेळेस गजानन वाकसे, पांडुरंग सूळ, अंबादास गायकवाड, रामभाऊ थोरात, पप्पू चव्हाण, तुकाराम वाडकर, संतोष देवकाते, सतीश सारगर, अमोल गलांडे, रणजित खरचूल, दीपक रुपनवर, शेख लाल घोरपडे, राहुल ननवरे, अक्षय चव्हाण, सूरज रासवकर, गजानन पिंगळे, सोनू गलांडे यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी यासाठी परिश्रम घेतले. याचबरोबर संध्याकाळच्या वेळी तुकाराम महाराज व सोपान काका पालखी सोहळ्यातील मुक्कामी दिंडीतील प्रत्येकी 1000 लोकांचे जेवण भोजनाची व्यवस्था दरवर्षी आवर्जित करण्यात येते. Maharashtra Police News 24साठी पुणे जिल्हा संपादक गजानन टिंगरे.